मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर मुंबईत आज येलो अलर्ट देण्यात आलाय. दक्षिण मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. पावसाअभावी शेतीची कामं खोळंबली होती, मात्र त्या कामांना आता वेग आलेला आहे. दरम्यान 100 मिलीमीटर पाऊस पडेपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असा सल्ला काही कृषी तज्ज्ञांनी दिला. आपण बघतोय की आता राज्यात अनेक ठिकाणी पावसाचं आगमन झालेलं आहे. पावसाचं धुमशान राज्यभरात सुरू आहे. पुणे, नाशिक, धाराशिवसह कोकणात देखील मुसळधार पाऊस. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. मोहसिन, आपण बघतोय राज्यभरात पाऊस पडतोय, तुमच्याकडे नेमकी काय स्थिती?
नक्कीच सौरभ, कालच मुंबईत जे आहे तर मान्सून दाखल झाल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर राज्यभरात आपल्याला ठिकठिकाणी पाऊस पडताना पाहायला मिळतोय. पुणे असेल, नाशिक असेल किंवा धुळ्यात देखील पाणी मोठ्या मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळाली. मराठवाड्यात देखील अशीच काही परिस्थिती पाहायला मिळते. मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणात देखील कालपासून पाण्याची आवक सुरू झालेली आहे आणि कालपासून 0.5% हा जायकवाडीतील पाणीसाठा जो आहे तर वाढलेला आहे. अजूनही पाण्याची आवक.
निश्चितच, त्यामुळे आपण बघतोय की राज्यभरात सध्या प्रचंड असा पाऊस पडतोय. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.